निशाण आणि आर्मी आता पळाला.
निशाण आणि लाट्याचा होय.
लाट्याचा.
निशाण कोणाचा? ह्यांचा.
सोडा 20 सोडा सुटला.
या ठिकाणी
गाडी क्रमांक 20 सुटला आणि 20चा रणसंग्राम चालू आला. चार गाड्या पाहतात आणि चौघात लढत चालत. कोण होतो 20 मध्ये गटपास? सुंदर अशी लढत चालत. दोन गाड्यामध्ये दोन गाड्या मागं राहिल्या, दोन गाड्यात लढत चालू आहे, परंतु मधल्याच रानाला टाप टाकला. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते मथुर आणि चिख्याची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. येऊद्या 30 वाले गाड्या आता ना.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली युवराज होई लाठे आणि आर्मी फॅन्स लाठेकरांचा आर्मी पाला आणि त्याच्याबरोबर राहुल सेठ चौधरी यांचा या ठिकाणी निशान पाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गाडी क्रमांक 29 मध्ये.
गाडी क्रमांक 20चा निकाल, 20चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर झालेली गाडी फिरंगाई प्रसन्न, सांजवा प्रसन्न, अजित शेठ जगताप कारुंडे तामखडा, आई गादेव प्रसन्न, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडावली कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाला त्यावरती बसलेल्या लिफ्टी हट्टी लेवरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला आदित्य डेव्हलपर्स कारोंडे, अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप, अमर जाधव सोनगाव, पाटील ड्रायव्हर तामखडा यांचा या ठिकाणी चिक्या पाला आणि उजवीला पाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंद केसरी मथुर पाला. मथुर आणि चिक्याची सुंदर अशी गाडी पावली. आठी ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.